नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे जीवन संघर्ष या चॅनलमध्ये. आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत की वडाची पूजा झाल्यावर एक श्लोक म्हणायचा आहे. जर तो श्लोक तुम्ही म्हणायला जर विसरला तर तुमचं व्रत हे पूर्ण होणार नाही. तर नक्की जाणून घ्या कोणता आहे तो श्लोक. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 10 जून रोजी वटपौर्णिमा आहे. पूजेच्या सामानाची तयारी कराल तेव्हा एका कागदावर आठवणीने हा श्लोक नक्की लिहून घ्या आणि पूजा झाल्यावर तो नक्की म्हणा. वटपौर्णिमा हे व्रत पूर्वी 3 दिवसांचे असायचं, त्याला वटसावित्री व्रत असे म्हणतात. यात 2 पक्ष आहेत, एक अमावस्या पक्ष आणि दुसरा पौर्णिमा पक्ष. अमावस्या पक्षाप्रमाणे आचरणारे लोक अमावस्या धरून आधीचे 3 दिवस हे व्रत करतात, तर पौर्णिमा पक्ष मानणारे बहुसंख्य लोक आजकाल एकाच दिवसाचे व्रत करतात. आजच्या काळात हे व्रत पौर्णिमेच्या दिवशी केलं जातं. यंदा 10 जून रोजी वटपौर्णिमा आहे. या व्रताची कथा अशी की अश्वपती नावाच्या राजाला संतान नव्हते. त्याने तपश्चर्या करून देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले. पुढे देवीच्या वराप्रमाणे त्याला कन्यारत्न झाले. ही कन्या सावित्रीच्या वरदानामुळे झाली म्हणून त्याने तिचं नाव सावित्रीच ठेवलं. यथावकाश ती वयात आली. तिच्या तेजस्वी व्यक्तिमत्वामुळे कुणी राजपुत्र तिच्याशी विवाह करण्यास धजेना. तेव्हा ती स्वतःच्या वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या पुरोहितांबरोबर वर संशोधनासाठी निघाली. यथाकाळ शाल्व देशाचा राजा द्युम्नसेना याच्या सत्यवान नावाच्या पुत्राला तिने वरले. शत्रूकडून पराभूत झाल्याने राजा आणि पत्नी आणि मुलांसह अरण्यात राहत होता. सत्यवानाला पसंत करून ती परत आपल्या राजवाड्यात आली. तिचा निर्णय कळाल्यावर नारद मुनींना अपार दुःख झाले, कारण सत्यवान हा लग्नानंतर वर्षभरात मृत्युमुखी पडणार आहे हे ते जाणून होते. हे विधिलिखित त्यांनी राजाला सांगितले. त्याचबरोबर सावित्रीसाठी दुसरा वर शोधण्याचा सल्लाही दिला. मात्र सावित्री आपल्या नियमावर निश्चयावर ठाम राहिली. त्यामुळे राजाने योग्य मुहूर्त पाहून सावित्रीचा विवाह सत्यवानाशी लावून दिला. विवाहानंतर सावित्रीने सर्व श्रीमंतीचा त्याग करून साधी राहणी अंगीकारली. सासू सासरे तसेच पतीची सेवा करू लागली. त्यात 1 वर्ष पूर्ण होत आले. वर्षाअखेरीस 4 दिवस उरले असताना तिने संकल्पासह दृढ निश्चयाने त्रिरार सावित्री व्रत केले. त्रिरात्र. शेवटच्या चौथ्या दिवशी पूजेसाठी दर्भ आणि इंधनासाठी लाकडे आणावयास सत्यवान सावित्रीसह रानात गेला. लाकडे गोळा करीत असतानाच तो अचानक आजारी पडला. डोके दुखू लागल्यावर तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून एका वडाच्या सावलीला निजला. नेमक्या त्याच वेळी यमदूत त्याचे प्राण हरण करण्यास तेथे पोहोचले. मात्र सावित्रीच्या पतिव्रत्याच्या तेजामुळे ते सत्यवानाजवळ जाऊ शकले नाही. सावित्रीने त्यांच्याशी वाद घातला. दूतांच्या सांगण्यावरून यमही तिथे पोहोचला. सावित्री यमाशीही वादविवाद करू लागली. शेवटी यमाला निरुत्तर करून तिने यमाकडून वरदान मिळवलं. त्या वरानुसार सत्यवानाला दीर्घायुष्य तर द्युम्नसेनाला दृष्टी आणि राज्य परत मिळाले. सावित्रीने आंतरिक गुणांची पारख करून निवडलेल्या वरसा आई बाप आणि देवगुरू यांच्या विरोधाला डावलून माळ घातली व पतीचे प्राण वाचवण्याचे अवघड काम चिकाटीने, दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्याने करून दाखवलं.
हाच आदर्श ठेवून आजही सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेची पूजा करतात. ही पूजा करताना पूजेबरोबरच जो श्लोक सांगणार आहे तो श्लोक नक्की म्हणा. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्य सहितस्य ते अवियोगो तथास्माक भूयात जन्मिनी जन्मिनी. तसेच वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. ही एकार्थी शिव पार्वतीची पूजा आहे. त्यांनी जसा आनंदाने संसार केला तसा आपलाही संसार सुखाने व्हावा अशी प्रार्थना देवाकडे केली जाते. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य दे, धनधान्य व मुले नातू यांना माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी ती प्रार्थना असते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा उद्या वडाची पूजा करणार आहात तर हा मंत्र नक्की आवर्जून म्हणा. मी हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. ज्यालाही कोणाला हवा असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधून हा मंत्र घ्यावा आणि नक्कीच पूजा झाल्यानंतर हा मंत्र उच्चारावा की जेणेकरून तुमचं हे व्रत फळाला जाईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.